भारताने ज्या नऊ दहशतवाद्यांच्या प्रशिक्षण स्थळावरती हल्ले केलेले आहेत, त्याच्या माध्यमातून एक प्रतिकात्मक संदेश हा पाकिस्तानला आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनांना आहे. यापूर्वीच्या दोन्ही म्हणजे एअर स्ट्राईक मध्ये आणि सर्जिकल स्ट्राईकमध्ये आपण पीओके पर्यंत आपल्याला स्वतःला मर्यादित ठेवलं होतं. यावेळेला आपण असे काही प्रशिक्षण स्थळ निवडलेले आहेत जे पाकिस्तानमध्ये आहेत, जसं पंजाबमधलं बहावलपूरचं असेल. त्यामुळे याच्या माध्यमातून दहशतवादी आपलं दुष्कृत्य करून कुठे जरी लपले तरी त्यांना पकडलं जाईल आणि त्यांना त्यांच्या कार्याची शिक्षा दिली जाईल. हा एक कडक मेसेज हा या ठिकाणी मिळाला. त्याचप्रमाणे पाकिस्तानचं लष्कर आणि पाकिस्तानची I S I कोणत्याही दहशतवादी संघटनांना प्रोटेक्शन देण्यासाठी सक्षम नाहीयेत हे देखील या माध्यमातून निघून आलेलं आहे. आणि त्यामुळे पाकिस्तानच्या लष्कराविरुद्ध देखील एक असंतोष हा पाकिस्तानी जनतेमध्ये आता दिसून येतो आहे. मला असं वाटतं की याच्या माध्यमातून भारताने आपलं लष्करी सामर्थ्य, आपली सक्षमता सिद्ध केलेली आहे. पाकिस्तानचं China made J F seventeen जे भारताने पाडलेलं आहे, हे एक मोठी अचिव्हमेंट भारतासाठी तर आहेच आहे, परंतु चीनसाठी एक अत्यंत मोठी चपराक आहे. चीन या जे एफ सेव्हन्टीनच्या बाबतीमध्ये याची तुलना ही सातत्याने रफेल बरोबर असेल किंवा अमेरिकन मेड जे फायटर प्लेन्स आहेत त्याच्याबरोबर असेल, सातत्याने करण्याचा प्रयत्न करत होता. त्यामुळे हे प्लेन पाडणं हे केवळ पाकिस्तानसाठी मेसेज नाही तर चायनासाठी पण आहे. सगळ्यात महत्वाची बाब अशी आहे की जे एफ सेव्हन्टीन हे आजपर्यंत कधी वापरलं गेलेलं नाहीये. जसं रफेल यापूर्वी फ्रान्सकडनं किंवा नॅटो फोर्सेसकडनं सिरियामध्ये आयसिसच्या विरोधामध्ये वापरलं गेलेलं ते टेस्टेड आहे. भारतामधले जवळपास सर्वच फायटर प्लेन्स हे टेस्टेड आहे, परंतु जे एफ सेव्हन्टीन हे आजपर्यंत कोणत्याही युद्धात संघर्षात वापरलं गेल्यामुळे चायनाच्या ज्या वल्गना होत्या, पाकिस्तानच्या ज्या वल्गना होत्या, त्या वल्गनांना पूर्ण विराम मिळालेला आहे. चीनी वस्तू जशा कुचकामी असतात तसं जे एफ सेव्हन्टीन पण कुचकामी निघाला आहे असं आपल्याला म्हणता येईल.